नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण घेऊन आलो आहोत लाडकी बहीण योजनेचा ताज्या अपडेटचा खास व्हिडिओ आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. मित्रांनो, या व्हिडिओत आपण बघणार आहोत ऑगस्ट महिन्याचा हप्ता, सप्टेंबर महिन्याचा हप्ता, गॅस सिलेंडरच्या पैशांबाबत निर्णय, कोणत्या 16 जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता मिळणार आहे, कोणत्या बँकांमध्ये पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत आणि कोणत्या बहिणींना 3830 रुपये थेट खात्यात मिळणार आहेत. मोठा निर्णय जाहीर. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारने तीन मोठे निर्णय घेतले आहेत. एक, ऑगस्टचा हप्ता 1500 रुपये थेट खात्यात जमा होणार. दोन, गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्व पात्र बहिणींना मिळणार. तीन, सप्टेंबरचा हप्ता 1500 रुपये लवकरच जमा होणार अशी घोषणा. म्हणजेच एकूण रक्कम 3830 रुपये थेट बँक खात्यात येणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आधी हप्ता मिळणार? सरकारने सांगितलं आहे की 16 जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पैसे वाटप होणार आहे. पहिल्या यादीमध्ये समावेश असलेले जिल्हे: बीड, ठाणे, बुलढाणा, जालन, लातूर. उर्वरित जिल्ह्यांची नावे सरकार लवकरच जाहीर करणार आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यामध्ये असेल तर कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 4 ते 5 बँका निवडण्यात आल्या आहेत. त्यामध्ये SBI, post bank, इतर तीन बँका लवकरच जाहीर. जर तुमचं खातं या बँकांमध्ये असेल तर सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल, तुमच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. मग आता पात्रता पहा. घरात कोणीही सरकारी नोकरीत नसावे, घरात चारचाकी गाडी नसावी, इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नसावा.